आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईमध्ये आझाद मैदानात आमरण उपोषण करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीमधून आरक्षणासाठी एल्गार पुकारला आहे. आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस असल्याने सरकार पातळीवर हालचाली सुरू झाल्या आहेत. दरम्यान मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत बीडच्या आमदारांनी घेतलेल्या भूमिकेनं आता नवा वाद होण्याची चिन्ह आहेत. सरकारच्या उपसमितीकडे बीड जिल्ह्यातील आमदारांनी ज्यांच्याकडे सातबारा आहे त्यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरा अशी मागणी केली आहे. या आमदारांनी उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांकडे याबाबत प्रस्ताव मांडला. आमदार प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, सुरेश धस यांनी ज्यांच्याकडे सातबारा आहे त्यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरण्याची मागणी केली. कुणबी प्रमाणपत्र दिल्यास ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळतो. त्यामुळे बीडच्या आमदारांनी केलेल्या मागणीवरून नवा वाद उभा राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा जोर धरत आहे. राज्य सरकारने मराठा समाजासाठी जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तहसील स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या वंशावळ समितीचा कार्यकाळ 30 जून 2026 पर्यंत वाढवला आहे. ही समिती कुणबी आणि मराठा कुणबी जातीतील पात्र व्यक्तींच्या पात्रतेची चाचणी घेते. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने या संदर्भात एक आदेश जारी केलाय. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी 30 ऑगस्ट रोजी ही माहिती दिली आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.